उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या फर्नांडिसवाडी या परिसरात दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास दोन गटांमध्ये टोळीच्या वादातून वादविवाद करून सार्वजनिक जागेत लाकडी दांडगे व धारदार शस्त्रांनी सज्ज होऊन दहशत निर्माण करून एकमेकांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्याने फायरिंग करून परिसरात दहशत निर्माण केली होती. या घटनेनंतर उपनगर पोलीस ठाण्यात संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळी प्रमुख राहुल अजय उज्जैनवाल हा गुन्हा करून मागील अनेक दिवसापासून फरार होता. मात्र गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक रोड परिसरात असलेल्या गोसेवाडी येथून राहुल उज्जैनवाल याला ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक निखिल कोरफड, गणेश शोधपाचे पोलीस निरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस अंमलदार गौरव गवळी, जयंत शिंदे, अनिल शिंदे, प्रशांत देवरे आदींनी कारवाई केली असून याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी दिली.
पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणे आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेने जीव घेण्याच्या उद्देशाने फायरिंग मध्यरात्री फायरिंग करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन येथे दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळीचा प्रमुख म्होरक्या राहुल अजय उज्जैनवाल, राहणार फर्नांडिसवाडी, हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. पण काल रात्री आम्हाला अशी खबर मिळाली की सदरचा फरार असलेला आरोपी हा गोसावीवाडी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्यरात्री येणार आहे. या मिळालेल्या माहितीवरून आमचे डी बी पथकातील शोध पथकातील हेड कॉन्स्टेबल संदीप पवार तसेच अंमलदार गौरव गवडी तसेच जयंत शिंदे अशांनी तसेच प्रोबेशनरी पी एस I Korpad अशांनी मिळून त्याला मिळालेल्या माहितीवरून त्याचा पाठलाग केला असता तो दिसल्याने, पण पोलीस पथकास बघून तो त्याने पळ काढला. त्यावेळेस त्याचा पाठलाग करून आमच्या शोध गुन्हे शोध पथकाने त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं त्यावेळी त्याच्या अंगझडतीत आम्हाला एक देशी बनावटीचे पिस्टल व पाच जिवंत राऊंडसह तो मिळून आलेला आहे. सदरचा आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार असून गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदरची कारवाई जी आहे ती आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय D C P Shri Kishor Kale sir तसेच माननीय A C P Shrimati Sangeeta Nikam madam Nashik road यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डी बी पथकाचे P S I Shri Prabhakar Sonawane तसेच डी बी पथकातील अंमलदार यांनी केलेली आहे.
तर आरोपीवर गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यावर वाढीव काही कलम अंतर्गत काही कारवाई होणार आहे?
सदर गुन्ह्यात आम्ही संघटित गुन्हेगारीचं बी एन एस कलम एकशे अकरा यापूर्वीच सदर गुन्ह्याला लावलेलं आहे आणि त्यामध्ये त्यास अटक करण्यात आलेली आहे.
सदरील गुन्ह्यात याआधी दहा ते बारा आरोपी ताब्यात असून पोलिसांचा अधिक तपास चालू आहे. नवनवीन बातम्यांसाठी आमच्या नाशिक वार्ता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.